नमस्कार, मी प्रज्ञा. हल्ली असं वाटायला लागलं आहे की सगळे मौसम म्हणजे ऋतू बदलायला लागलेत की काय, त्यांच्या वेळा कळत नाही आहे. त्यावरनंच सुचलेली मला ही कविता आहे, बदलता मौसम. मळब होते सकाळपासून थोडे थोडे, मळब होते सकाळपासून थोडे थोडे, सूर्यदर्शनाचे आज होते वाकडे. वाटत होते सकाळपासूनही अगदीच कंटाळवाणे, विरल्या उत्साहाचे हे तर होते वागणे. तेवढ्यात आज लखलखली ही वीज, दाऊनी वेगळा प्रकाश, गडगडाट छोटा मोठा रिमझिमही बरसात. एवढ्यावरच थांबलं नाही तर मग थोड्या वेळानंतर भर दुपारीच जोरदार पाऊस आला थोड्याच वेळात, गडगडाटाचाही जोर वाढला आवाज, गडगडाटाचाही जोरदार वाढला आवाज, मेघांची काळी गर्दी झाली आभाळात, वाटली रात्र पण झाली होती फक्त संध्याकाळ. वाढला जोर पावसाचा बघता बघता, का पडला पाऊस असा अवेळीचा, वाळवणे राहून गेली वाळायची, गणिते सारी चुकली उन्हाळी कामांची. भिजले पक्षी थंडीने कुडकुडती, आश्रयासी बसती खिडक्यांवरती, भटके कुत्रे आश्रित होऊन गाड्या खालती, शुकशुकाट दिसे हा रस्त्यांवरती. जाणवे गारवा त्यात ओलेपणा, बाहेर पडणे नको वाटते सकला, बाहेर काढणे आता रेनकोट छत्र्या, पावसाळ्याची वर्दी देण्या पाऊस आला. बदलता मौसम अवेळीच बदलून गेला, दिवसभरासाठी साऱ्यांची पंचाईत करून गेला. भर मे महिन्यात आलेला हा पाऊस असल्यामुळे ही कविता मला सुचली, कारण मे महिन्याच्या मध्यात कधीच पावसाळा सुरू होत नाही, पण आत्ता सुरू झाल्यासारखं वाटायला लागलं आहे. ही काल परवाची कविता आहे बदलत्या मोसमाची. कशी वाटली तुम्हाला? धन्यवाद.